तुझी आई अशी शांत होणार नाही. ज्यावेळी आपलं वय होतं ना, म्हातारपण येते, त्यावेळी बालपणासारखं व्यक्ती करू लागते. जसे एखादी बाळ सहा महिन्याचं किंवा सहा वर दोन चार वर्षाचं करतं, तसंच म्हातारपणा सुद्धा ते म्हातारा म्हातारी करत असत. म्हणून तू काय कर, एक डॉक्टर बोलव आणि त्या डॉक्टरला सांग, चेकअप करायला सांग. डॉक्टरला बोलवते, त्या कृष्णाच्या मूर्ती समोर तो डॉक्टर जाते. ते स्त्री त्या डॉक्टरला म्हणते, डॉक्टर तू चांगल्या प्रकारे माझ्या कृष्णाला चेक कर. आपण जसं आपल्या मुलाला घेऊन डॉक्टरकडे जातो ना, माय बापू हो, त्या आपण म्हणतो डॉक्टर साहेब माझ्या मुलाला खोकला झालाय, सर्दी झाले, बरं नीट झालं पाहिजे, चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने तुम्ही याचं चेकअप करा, नाही का? तशाच प्रकारे ते स्त्री त्या डॉक्टराला म्हणाली, डॉक्टर आपला हात घेत आहे आणि हाताने त्या कृष्णाची जो हात आहे ते चेकअप करताय. ते स्त्री म्हणते, डॉक्टर तसं नाही, तुझ्या गळ्यात जे आहे ना ते काळापट्टा, काय म्हणतो त्याला आपण, टेटेस्कोप, त्याने चेक कर. आणि जसं हा डॉक्टर आपल्या टेटेस्कोपने त्या हृदयाचे ठोके पाहायला जातो आणि आपल्या कानाला ते टेटेस्कोप लावतो, तो चक्क बक्क होऊन जातो. कारण साक्षात त्याला भगवान श्रीकृष्ण त्या मूर्तीमध्ये कृष्णाचे ठोके आवाज ऐकू येते. अशी कृष्णाची महिमा आहे. बोले श्री कृष्ण भगवान की.
की जय.
अशी महिमा कृष्णाची शिव. हे महात्म्य तर सांगण्याचा उद्देश काय आहे, तर भक्ती कशाला म्हणतात? ते महानंदा लहानपणापासून, ते वारांगणा लहानपणापासून शिवाची भक्ती करत आहे. आणि एक दिवस भगवान शिव परीक्षा घेण्यासाठी तिच्या घरी एका श्रीमंताचं रूप घेऊन त्या वारांगणेकडे येतो. ते वारांगणा नृत्यामध्ये निपुण असते, प्रशिक्षित असते. तिच्यापाशी कोंबडे, कबूतर असे अनेक प्राणी असते आणि त्यांना सुद्धा ते आपल्या कलेने शिकवते की नृत्य काय. ते कोंबड्या सुद्धा तिच्या तालावर नृत्य करू लागते, ते कबूतर सुद्धा, मोर सुद्धा तिच्या तालावर नृत्य करू शकते. अशी त्या वारांगणीची कला होती. तिचा नित्य नियम होता की भगवान शिवाची सायंकाळी सकाळी नित्य नियमाने पूजा करायची. पहा, सायंकाळचे सहा वाजले तर कधीही नेत्रा अवस्था धारण करायची नाही, झोपायची नाही. आणि सायंकाळी असं म्हटलं जाते शिवमहापुराणामध्ये की भगवान शंकर आणि महापार्वती पृथ्वी लोकामध्ये, मृत्यू लोकामध्ये भ्रमण करायला निघते. आणि जो कोणीही झोपून किंवा ब्रह्मचार्याचे पालन करत नाही त्या अवस्थेमध्ये त्यांच्यावर भगवान श्रीकृष्णाचा प्र भगवान शिवाचा प्रकोप होतो आणि भगवान शंकर त्यांना श्राप देते आणि तिथून आपले वाईट दारिद्र्य आणि आपले वाईट दिवस चालू होते. अशा तऱ्हे शिवमहापुराणाचे लिखित महात्म्य आहे. ते महानंदा, तिचा नियम होता की कोणीही अतिथी आला तर तीन दिवसात ते तिची नित्यनियमाने सेवा करायची त्या व्यक्तीची तिच्या घरी. आणि भगवान शंकर आले, भगवान शंकर श्रीमंताचं रूप घेऊन आले आणि आपल्या हातामध्ये सुंदर असा सोन्याचा कडा, हिऱ्याचा कडा धारण करून आले. महानंदा खुश झाली आणि त्याला आतमध्ये घेतले त्या श्रीमंत व्यक्तीला. आणि ते श्रीमंत व्यक्ती दुसरे तिसरे गुरु भगवान साक्षात शिव होते. शिव त्या श्रीमंत रूप माणसाच्या रूपामध्ये आतमध्ये आले आणि त्याच्या एका पोटलीमध्ये, एका बॅग मध्ये भगवान शंकराची ज्योतिर्लिंग होती, मूर्त होती छोटीशी. आणि त्या महानंदाला म्हणते, हे मूर्त घे, मी तीन दिवसानंतर हे मूर्त मी तुला मागेल आणि चांगल्या पद्धतीने तू त्याची सेवा कर आणि मला नंतर तिसऱ्या दिवशी दे. महानंदा आपल्या नृत्य गृहामध्ये ते शिवलिंग स्थापन करते आणि त्याची पूजा करते. एक दिवस निघतो, दुसऱ्या दिवशी मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान अंधार काळोख राहतो आणि भगवान शंकर आपल्या शक्तीद्वारे, आपल्या चमत्काराद्वारे संपूर्ण जे तिचं नृत्य गृह आहे त्या महानंदाला, त्या वारांगणेला भगवान शंकर शिवलिंग देताना बजावते. ह्या शिवलिंगाला धक्काही लागला, ह्या शिवलिंगाला खरोच सुद्धा लागली तर माझा जीव मी अग्नीमध्ये टाकून समर्पित करेल, माझा देहाचा मी त्याग करेल, असा तो श्रीमंत व्यक्ती म्हणतो. आणि भगवान शंकर आपल्या चमत्काराद्वारे त्या नृत्यगृहाला अग्नीला आवाहन करते आणि ते नृत्यगृह पूर्ण पेटवून टाकते. संपूर्ण नृत्यगृहाला अग्नीचं तांडव रूप धारण करते आणि संपूर्ण तिच्या कोंबड्या, मोर, जे काही प्राणी पक्षी आहे सर्व जळून खाक होते आणि त्याच्यामध्ये शिवलिंग सुद्धा जळून खंडित होऊन जाते. आणि त्या श्रीमंत व्यक्तीला जाग येते जे शिवरूपामध्ये आहे, ते वारांगणाला म्हणते की माझं शिवलिंग खंडित झालं आहे, मी तुला आधीच बजावले होते, याचं रक्षण झाले नाही तर मी माझा जीव अग्नीमध्ये टाकून देह त्याग करेल. आणि त्याचप्रमाणे ते शिवरूपामध्ये असला तो श्रीमंत व्यक्ती त्या अग्नीमध्ये आपले देह टाकतो आणि आपला जीव संपवून टाकतो.
आणि इकडे वारंगना इतकी सतीव्रती असते की तिला हे सहन होत नाही. शिवभक्तीमध्ये कोणी जीव प्राण दिले असेल तिला सहन होत नाही आणि त्याच अग्नीमध्ये ते वारंगना सुद्धा आपला जीव ओतून देते आणि भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न होते आणि त्या अग्नीच्या बाहेर भगवान शंकर आपल्या हातामध्ये त्रिशूल घेऊन बाहेर येते आणि त्या वारांगणेला सुद्धा बाहेर काढते. त्या वारांगणाला भगवान शिव म्हणते, तुझी भक्ती प्रसन्न झाली आहे, तुझ्या भक्तीवर मी खुश आहे, आनंदित आहे. तू अशीच भक्ती लहानपणापासून केली आहे आणि त्या भक्तीचं फळ आज देण्याची वेळ, समय, कालखंड आलेला आहे. तुला काय पाहिजे तू माग. त्यावेळी ते महानंदा भगवान शिवाला म्हणते, देवा तुम्ही माझ्यावर कृपा केली, माझ्या घरी आले, माझी परीक्षा घेतली, याच्याहून दुसरे मला काहीच पाहिजे नाही, फक्त तुम्ही मला शिवालयामध्ये कैलासावर घेऊन चला, हेच माझं पुण्य आहे, हेच माझी इच्छा आहे. पहा सांगण्यामागचा उद्देश काय शिवमहापुराणामध्ये ह्या कथेचा, की जात एक वारांगना असून एक वैश्या असून सुद्धा ते शिवालय भगवान शंकराची पूजा करते, भगवान शंकराची अर्चना करते, तर आपल्यावर तर नक्कीच ते प्रसन्न होणार. अशी शिवाची भक्ती आहे, लक्षात घ्या. म्हणून कसं आहे, एखादी बीज शुद्ध असलं ना, शुद्ध बीजापोटी फळे रसा.
शुद्ध बीजा पोटी आ शुद्ध बीजा पोटी
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी आ शुद्ध बीजा पोटी
शुद्ध बीजा पोटी पोटी, शुद्ध बीजा पोटी.
फळे रसाळ गोमती, फळे रसाळ गोमती.